शालेय उपक्रमांचा ऑलिम्पिक चळवळींशी संबंध भाग दोन. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस पासून सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेला सुरुवात होत असल्याने जगभरातून एक शून्य सहा सात दोन खेळाडू एकत्र येत बत्तीस खेळातील तीनशे एकोणतीस क्रीडा प्रकारात आपापल्या देशाचे प्रतिनिधित्व करत उत्कृष्ट कामगिरी करण्याचे लक्ष्य असेल. यात दोनशेहून अधिक देशांचा समावेश आहे तर जवळपास ह्या दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत नऊ अब्ज युरो इतका खर्च अपेक्षित असल्याने ही पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा भारतीय क्रीडा क्षेत्राला नाविन्यता देणारी ठरेल, कारण दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेनंतर भारतीय क्रीडा क्षेत्रात उत्साहाचे वातावरण बघायला मिळाले. विशेष म्हणजे भारत दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी व त्या दिशेने पाऊल उचलत असल्याने भारतासाठी पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचे यश महत्त्वाचे ठरणार आहे. पण त्याआधी आपण शालेय उपक्रमांचा ऑलिम्पिक चळवळींशी काय संबंध आहे ते थोडक्यात जर लक्षात घेतलं तर ऑलिम्पिक चळवळींचे महत्त्व आपल्याला समजतं. खरंतर शालेय स्तरावर राबविण्यात येणाऱ्या विविध क्रीडा उपक्रम व त्यासंबंधी सर्व उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा मूलभूत क्रीडा हालचालींचा व कारक क्रीडा कौशल्याचा विकास होतो, अर्थात सर्वांगीण विकास. म्हणून खेळाडूंची पायाभरणी ही शालेय स्तरावरून जलदगतीने होते. विद्यार्थ्यांच्या शारीरिक क्षमता व विशिष्ट अशा खेळाच्या क्षमता आपल्याला लक्षात येत असल्यामुळे ऑलिम्पिक चळवळीचे स्वरूप व व्याप्ती समजून घेता येते. आज जर आपण शालेय उपक्रमांमध्ये ऑलिम्पिक चळवळ उभारणीचे महत्त्व अधिक रुजविले तर दोन हजार अठ्ठावीस, दोन हजार बत्तीस व दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत त्याचे फायदेशीर परिणाम बघायला मिळतील. शालेय उपक्रमांमध्ये शारीरिक फिटनेस टेस्ट, शालेय क्रीडा स्पर्धा, आंतरकुल क्रीडा स्पर्धा, मनोरंजनात्मक खेळीय कार्यक्रम, उन्हाळी प्रशिक्षण शिबिरे, क्लब क्रीडा सराव व शारीरिक शिक्षणाचा अभ्यासक्रम आणि त्यातून दिले जाणारे शिक्षण, समाजात आरोग्याबाबत जनजागृतीसाठी राबविलेले उपक्रम इत्यादी यांच्या माध्यमातून ऑलिम्पिक चळवळ ही भारतीय समाजास शिक्षण व्यवस्थेत अधिक घट्ट होईल आणि येणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारताचे वर्चस्व दिसेल असा संबंध ऑलिम्पिक चळवळीचा येतो. खरंतर देशाच्या ऑलिम्पिक चळवळीला अधिक मजबूतीकरणासाठी शालेय उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी शालेय स्तरावर होणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे I O C दोन हजार तेवीस सतरापूर्वी ओडिशा राज्यातील एका शाळेत भारताचा पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम राबविण्यात आल्यामुळे ऑलिम्पिक चळवळीला गती मिळाली असं म्हणायला हरकत नाही. विशेष म्हणजे Nita Ambani Olympic Values Education Programme सुरू करत ऑलिम्पिक चळवळीसाठी पुढाकार घेतल्याने ही चळवळ शालेय स्तरावर अधिक घट्ट होईल यात शंका नाही. या उपक्रमात ऑलिम्पिकच्या मूळ भावनेला अनुसरून ऑलिम्पिक व्हॅल्यूज एज्युकेशन प्रोग्राम खेळ आणि शिक्षण या दोन्हींना चालना देणारा कार्यक्रम असल्याने शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांना उत्कृष्टता, आदर, मैत्री या ऑलिम्पिक मूल्यांची ओळख करून देण्यासाठीची रचना आयओसीने केली असल्याने तो प्रभावी ठरेल. त्याचबरोबर या मूल्यांवर आधारित या अभ्यासक्रमाचा उद्देश शालेय विद्यार्थ्यांना निरोगी, सक्रिय व जबाबदार नागरिक बनविण्यास मदत करणे असा असेल आणि भारतातील ऑलिम्पिक चळवळीचा उपयुक्त असा भाग असेल. म्हणून शालेय स्तरावरील शैक्षणिक अभ्यासक्रमात शारीरिक शिक्षणाची भूमिका आणि त्या विषयाचा ऑलिम्पिक चळवळींशी संबंध आपण लक्षात घेतले पाहिजे. पुढील भागात पुन्हा भेटू. भरत कोळी, शारीरिक शिक्षण शिक्षक तथा बॉक्सिंग प्रशिक्षक, धुळे.